नमस्कार मंडळी, आज आपण आहोत पुणे सातारा रोडवर असलेल्या हॉटेल जगात भारी कोल्हापुरी या हॉटेलला आपण भेट दिलेली आहोत. अगदी देशी तडका घेऊन आलेलो आहोत. आपल्या हॉटेलची स्पेशालिटी म्हणजे मसूर, अख्खा मसुराची भाजी आणि ती पण कोल्हापुरी स्टाईलनी वेगवेगळ्या पद्धतीने. रेट अगदी कमी असणार आहेत. चला, शुद्ध शाकाहारी शॉपमध्ये सुंदर व्हरायटी असणार आहे आणि प्युअर व्हेज असणार आहे. व्हेजिटेरियन लोकांसाठी खूप सुंदर आणि अगदी ट्रेडिशनल पद्धतीने बनवलेला स्वयंपाक आहे. आपली स्पेशालिटी अख्खा मसूर आहे. सर आपल्या सोबत आहेत. सर, आपलं शॉप किती जुनं आहे?
पंधरा वर्षे झाली.
पंधरा वर्ष जुनं आहे. आणि अं, आपल्या इथं येण्यासाठी जर बाहेरची लोक येणार असेल तर इथला प्रॉपर पत्ता काय असणार आहे?
Hotel Jagat Bhari Kolhapuri, Pune Satara road, Taware colony.
Taware Taware colony.
Colony.
आणि आपलं टायमिंग काय आहे? अं,
सकाळी आठ ते बारा नाश्ता असतो. नाश्त्यामध्ये दोनच मेनू आहेत, मिसळपाव, लोणी डोसा. आणि बारा ते तीन अख्खा मसूर चालू असतो जेवण.
हां,
आणि संध्याकाळी सात ते अकरा.
जेवण चालू. आणि सुट्टीचा दिवस?
सुट्टी कधीच नसते.
ओके. आणि आपण अं, जर होम डिलिव्हरी वगैरे देतो?
तसं आपलं स्वतःचं नाही, स्विगी आणि झोमॅटो आहे.
अच्छा, त्यातर्फे आहे. बाकी आपल्या इथं बघा सुंदर व्हरायटी असणार आहे. सर्व दादा आपल्या सोबत आहेत, खूप सुंदर डिलिव्हरी देतात, पटकन डिलिव्हरी येते. अ- आणि बाकी अजून काय आपल्या इथं स्पेशल आहे?
आपल्या ते एकच मसूरच असतं, त्याच्यामध्ये व्हरायटी आहेत, लसूण मसूर, घी मसूर, घी लसूण मसूर,
मसूरच. ओके, thank you. आणि यासोबत खायला काय रोटी असते, भाकरी, बटर रोटी.
तंदूर रोटी, बटर रोटी.
ओके, thank you दादा. तर इथं आपल्यासोबत फॅमिली आहे. अं, सर, तुमचं सरनेम?
गांधी. गांधी.
गांधी. गांधी. आणि अं, तुम्ही रेग्युलर येता आपल्या इथं? आता फर्स्ट टाइम आलाय. कसं वाटलं इथलं जेवण? छान वाटलं. आणि सर्विस सर्व्हिस कशी वाटते? व्यवस्थित आहे?
खूप छान आहे.
Thank you. इथे बघा भाजी तयार होतीये. इथं पार्सल चाललेलं आहे बांधून आणि आपल्याला अशा प्रकारे पार्सल करून दिलं जातं पिशवीमध्ये. आणि एकदम घाईचं टायमिंग आहे, तर रोटी बनवत आहेत आणि अगदी गरम गरम बनवून देतात आपल्याला भर. आणि बघा तूप किती प्रमाणात आहे, अगदी व्यवस्थित दिली जाते डिलिव्हरी आपल्याला दिली जाते आणि सर्व बाजूने व्यवस्थित शेकून दिलेलं आहे भरपूर प्रमाणात. अं, किती वाजल्यापासून करता तुम्ही इथं काम? हा, सात पासून.
सात बजे, सात बजे,
साधारण कितीतरी तुमच्या रोट्या होत असतील?
ग्यारह ग्यारह बजे, ग्यारह बजे, सात बजे, सात से ग्यारह।
हा, सात से ग्यारह बजे तक. कितना रोटी पकाते हैं आप वैसे?
ये तो कस्टमर जितना आता है उतना पकाना पड़ता है।
<laughs> Okay, thank you.
रोज किती किलो भाजी होती अंदाजे?
बीस अठारह किलो, अठारह बीस किलो
कितना? अठारह बीस किलो डेली का है?
हाँ, डेली का.
और अ, अ, कितनी वैरायटी है मसूर में अपने पास?
घी मसूर है, लहसुन मसूर है, तूप लहसुन मसूर है.
ओके. आणि अ, मसूरचीच फ्लेवर राहणार का?
हाँ.
Thank you. Pune Satara रोडवर मार्केट यार्डच्या जवळच आपलं हॉटेल आहे. अगदी देसी तडका आहे. नक्की एकदा भेट द्या आणि व्हरायटी कव्हर करायला नक्की यायचं आहे. वेगवेगळी व्हरायटी मिळणार आहे. एकदा फॅमिलीला घेऊन या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जर तुम्ही इथं येऊन अ, जेवण करून गेला असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला इथला अख्खा मसूर कसा वाटला. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.